Hey hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namrata's life. तर तुम्हाला सगळ्यांना पहिले म्हणजे महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय, पार्वतीपती हर हर महादेव. तर आता मी निघाले आहे शंभू महादेवाच्या मंदिरात. तर म्हणजे जरा जरा उशीरच झाला होता, ऊन पडलं होतं जास्त, पण विचार केला आत्ताच निघायला पाहिजे, नाही तर मग उशीर होऊन जाईल. सो मी आता निघाले आहे, म्हणजे जे पूजेचं साहित्य असतं, दूध वगैरे आणि अगरबत्ती वगैरे सगळं पिशवीत घेतलं, निघाली. तर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघितले नसेल तर आत्ताच बघून घ्या. मी खूप खूप छान छान ब्लॉग्स आपले टाकले पार्टनुसार, जसं आम्ही फिरायला जिथे जिथे गेलो तसे आम्ही टाक मी टाकलेले आहेत. आणि आता तर मी निघाली आहे, तुम्ही बघू शकतात. मी जरा स्पीड जरा तरी स्लो केली, कारण की मला खूप काही बोलायचं होतं तुमच्यासोबत. तर इथे मंदिरात आल्यानंतर बघितलं तर खूप गर्दी होती. म्हणजे ज्या मंदिरात मी नेहमी जाते काहीच लोकं नसतात, तिथे आज एवढी गर्दी. प्रत्येकाचा दिवस येत असतो, तसंच देवाचा जेव्हा दिवस असतो तेव्हा त्यांच्या मंदिरात एवढी गर्दी असते, बाकीच्या वेळेला नसते. ह्यावरूनच आपल्याला कळतं की हर एका दिन होत आहे. सो इथे पूजा वगैरे म्हणजे साहित्य जे होतं ते सगळं तिथे होतं. तर मी पूजेचं साहित्य घेतलं होतं, त्यामुळे मी काय घेतलं नाही तिथे. तर इथे बघा तो आम्ही खूप गर्दी आहे आतमध्ये, म्हणजे तो पुढे पुढे जात होती पटापट, पण उन्हाचा जरा वैतागच आला होता थोडा, पण काय नाही, ठीक आहे. मस्तपैकी दर्शन झालं माझं. मी पहिले आली मंदिरा मंदिरामध्ये, नंतर मग मम्मी पप्पा आणि वेदा नंतर आले. तर इथे माझं दर्शन वगैरे झालं, मला शूट वगैरे आतमध्ये करायला नाही मिळालं, त्यामुळे मी खाली जेव्हा बसली होती इथे तर त्या तेव्हा मी शूट वगैरे केलं. सो इथे बाहेरसुद्धा पूजा करत होते, तिथे दिवा वगैरे लावत होते. तर आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि अगोदरचे व्हिडिओ जर बघितले असेल तर बघून घ्या. तर हा माझा लुक होता आजचा. मी व्हाईट कुर्ती पायजमा घातला होता. सो कमेंटमध्ये हर हर महादेव. कोणी कोणी उपवास धरला आहे नक्की कमेंट करून सांगा. मी सुद्धा उपवास धरला आज. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. बाय गायज, नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. बाय.